नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवू आपण. या इकडे अलीकडे. ही भाजी आहे, है ना, आणि ह्या भाजीचं नाव आहे बाजार आमटी. आणि ह्या बाजार आमटीचा हा मसाला आहे इथे. हा, आता साधारणपणे बाजार म्हणजे काय, तर आठवडी बाजार. कुरकुंभ नावाचं गाव आहे, सॉरी करकंब, सोलापूर जिल्ह्यातलं.
करकंब.
आणि त्या करकंब गावामध्ये व्यापारी यायचे आठवडी बाजाराला, मग वेगवेगळ्या डाळी घेऊन यायचे ते. मग त्यांनी एकत्रित बसून वेगवेगळ्या डाळी एकत्रित करून जी भाजी तयार केली ती म्हणजे ही बाजार आमटी.
बाजारात.
आणि मग आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायाचे लोक जे ह्या निमित्तानं पंढरपूरच्या दिशेने येतात, कारण मी आता पंढरपूरमध्येच आहे, तर त्यांच्या आवडीचं खाद्य म्हणजे ही बाजार आमटी. आणि आता त्यांचा ज्यांचा मी परिचय करून देतो, तुमचं स्वागत आहे आमच्याकडे. तुमचं पूर्ण नाव सांगा.
सारंग विलास पूर्वत. सारंग विलास पूर्वत.
आता खरं म्हणजे कोणाची जात आणि धर्म काढू नये, पण तुम्ही जैन धर्मीय.
हो, जैन.
आता जैन धर्मीयामध्ये कांदा लसूण चालत नाही ना, <laughs> करायला लागतं.
लोकांसाठी करावं लागतं.
तर ही जी अत्यंत आवडीनं खाल्ली जाणारी भाजी, किती ब्रँच आहेत तुमच्या त्या?
आवड आहे. आता माझी व्यक्ती आहे तसे महावीर नावांचे झाल्या 5 मॅच झाल्या, 5.
महावीर नावाच्या 5 ब्रँच, जिथं फक्त बाजार आमटी हा USP तुमचा, बरोबर?
हो. आम हो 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 हो.
एक तुमची पुण्यात, हां
पुण्यात होती पहिले, आता म्हणजे भावाची सोलापूरला आहे, करकंबला आहे, माझी इथं, आणि आता टेंभुर्णीला ओपनिंग होणार आहे आमचं.
हां हां, एकूण 5 ब्रँच.
म्हणजे माझी भावाची 3 आहेत, पुतण्याची एक, माझी एक.
आणि त्यांनी मला सांगितलं की रोजचा बाजार आमटीचा, आता यांच्याकडे 40 लिटर आमटी रोज ते विकतात, बरोबर?
हो हो.
आणि जी जुनी करकंबची आमटी तिथे किती रोज 100 लिटर
तिथं खूप जाते, तिथं तिथं 100च्या पुढं असेल. हो, जास्त जास्तच.
जास्तच. आणि रोज ते 2.5 ते 3 लाख रुपयाची बाजार आमटी विकतात, बरोबर ना?
हो,
<laughs> तुम्हाला काही इन्कम टॅक्सची दाढ पडणार नाही, आपण कष्टानं करतो ते सगळं.
नाही नाही तसं नाही. हो,
बरं, असो. तर ही जी बाजार आमटी आहे ही बनवायची कशी?
यात मसाले, घरगुती मसाले भरपूर, घरगुती मसाले आणि कूट, शेंगदाणा कूट, तीळ कूट, खोबरा, हे जसे साहित्य आहे ते मग थोडे मार्केट थोडे मसाले आहेत, ते ॲडिशनल करून आमटी बनवतो.
हम्म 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 हम्म
मिक्सर डाळीची आमटी असते.
सगळ्या डाळी.
हो.
कोणत्या कोणत्या डाळी?
तूर, मूग, उडीद, मूग, तूर, हरभरा, असे दोन तीन.
मूग, तूर आणि हरभरा, ती याच्यात घ्यायची ती, बरोबर?
हे मसाला आहे, हा आहे मसाला फक्त, डाळ उगीच आहे.
हा फक्त मसाला आहे, डाळीचं काय करायचं?
ते कुकरमध्ये आधी हे करायचं, पूर्णपणे शिजवायचे.
कुकरमध्ये शिजवायच्या, तिन्ही डाळी शिजवायच्या.
हो हो.
बरं, शिजवल्या. पुढे तीन हरभरा एक,
नाही, तूर फक्त आत्ता तूर करतो आम्ही.
तूर.
मिक्स डाळी आमटी असते, पण तूर आत्ता आहे, तुरीची आमटी करतो आम्ही.
बर, सध्या तुरीचीच करता, पण जी बाजार आमटी बनते ती कुठल्या कुठल्या डाळीची बनते?
हो हो. तसे मुगाची बनते, तुराची बनते, पण आम्ही तुरीची बनवतो.
तुम्ही तुरीची बनवता, पण बाकीच्या ठिकाणी मग मुगाची पण मिळू शकते.
तूर नाही ना, तूर आमच्या तर मुगा मिळते की, बाकी ठिकाणी फक्त तूरच मिळते.
हां
पण पुन्हा पाहिजे मुग तुरी कसं पित्त होतं तुरीची डाळीला जास्त, कोण मुगाची मागतो, मग मुग करतो.
हां, मुगाची पण बनवू. मी वेगवेगळ्या डाळीची बाजार आमटी बनवू शकते.
हां, हो हो.
आणि त्याच्यासाठीचा हा मसाला.
मसाला
आणि ह्या मसाल्यामध्ये काय काय गोष्टी आहेत?
हे आता आता किचन किंग येऊन गरम मसाला.
किचन किंग मसाला टाकलाय, पण बाकीचं काय काय साहित्य आहे?
हां, येऊन गरम. <laughs> ते आता से आता आहे म्हणजे. हां, नाही नाही, तसं नाही.
सिक्रेट सांगायचं नाही का काय?
कच्चा मसाला आपला पूर्ण घरगुती मसाला.
हां हां,
आता कूट आहे, आता शेंगदाणा कूट आहे, तिळा कूट आहे, खोबरा पावडर आहे, काळं तिखट आहे, तांबडं तिखट आहे, हळद आहे, असं मिक्स करून जाईल.
शेंगदाणा कूट. हां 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 हां, ओके. आणि <coughs> किमान 15 आयटम या मसाल्याचे, आणि एक डाळ कुठली तरी निवडायची,
म्हणजे 10-15 आयटम आहेत. हो हो हो. हां, तुरी डाळ मेन.
मुख्य तुरीची डाळ.
तुरी.
पण आता हे जे गणित आहे जरा इकडं आपल्या प्रेक्षकांना, ह्याचं साधारण किती लिटरचं हे घ्यायचं आहे?
हे 35 लिटर आहे.
एकदाच 35 लिटर बनवायची,
वन टाईम.
एकाच वेळेला 35 लिटर बनवायची.
हां, एक
त्याला तेल किती टाकणार 35 लिटरला?
हे 3 पाऊस म्हणजे 3 लिटर.
3 लिटर तेल. आणि शेंगदाणे वगैरे तर ह्याच्यातच कुटून झालेलं
असं परत अडीच नस हे मसाला झाला, ह्यात असते शेंगदाणे, परत डाळीमध्ये शेंगदाणा कूट, तिळा कूट, परत खोबरा पावडर.
आहे. या 35 लिटरसाठी शेंगदाणे किती?
तरी हे बघा 1 किलो असते, किलो 2 किलो.
1 किलो शेंगदाणे. आणि हा मसाला तेल 3 पाऊच.
हां, हो.
अजून
तिळा कूट आहे 1 किलो झाला की.
तिळाचं कूट किती? 1 किलो तीळ,
हो, खोबरा पावडर एक अर्धा किलो.
अर्धा किलो खोबरं.
काच परत वाटी म्हणजे आम्ही नारळ खोबरं करतो, ते एक 2-3 नारळ फोडून ते परत फ्राय करून मिक्सर करायचं.
ते फ्राय करायचं.
हां, कांदा नाही, लसूण,
कांदा किती? फक्त लसूण. लसूण किती मग याला?
एक पाव किलो म्हणा की, पाव किलो.
नमस्कार नमस्कार. पाव किलो लसूण. बरोबर.
अद्रक 200 ग्रॅम.
अद्रक 200 ग्राम, पाव किलो. आणि 35 लिटरला मग हे सगळं असं तयार करायचं.
हां,
एकदा फोडणी दिल्यानंतर ते किती वेळ उकळायची
तर हे चालू पडण्यापासून स्टार्ट सुरू शेवटला अर्धा पाऊण पाऊण तास आमटी व्हायला, आमटी व्हायला.
भाजी तयार व्हायला? 35 लिटरची भाजी तयार व्हायला. आता याच्यामध्ये हे बघा निकेतन, हा जो रंग आलाय हा तेल आहे सगळं की
नाही नाही, के असं पूर्ण मसाल्याचं हे व्हायला आहे, असं नुसतं मग तेल नाही.
म्हणजे सगळ्या मसाल्याचं मिळून हे सार आलंय असं तुम्हाला म्हणायचं?
हो हो हो, तेल नाही ते.
हां हां
आणि त्रास होत नाही मला काय, म्हणजे पोटाला कुठला विकार नाही, पित्त असं काय होत नाही.
हां, वा. आता याची जी सुरुवात झाली हे आपली, ती कधी सुरुवात झाली?
म्हणजे
तुमच्या चुलत्यांनी केली?
हे 30 आमच्या म्हणजे भाऊ आहे आमचा, चुलत भाऊ राहुल पूर्वक, त्यांनी सुरुवात केली होती 2005 साली. करकंब कर सुरू केली, तिथनं सुरुवात झाली सगळी.
2005ला पहिल्यांदा करकमला सुरुवात झाली. बरं, मग ते सुचलं कसं आपण एक बाजार आमटी करावं? कारण नाव पण युनिकच आहे बाजार आमटी.
करकमचं हे भीड आहे 300 वर्षापासून, 300 वर्षापासून आमटी आपण
किती? 300 वर्षापासून तुमच्याकडे आमटी बनते.
म्हणजे करकंब गावात म्हणजे हे बाजार करायचे ना लोक पहिले, ते घरगुती आपले भांडी सगळे घेऊन जायचे बाजार करायला.
हां हां, हम्म, हम्म,
मग ते घोड्यावर जायचं ना बाजार करायला, मग ते मुक्काम करायचे ना एका ठिकाणी कुठं तर, मग ते सगळे व्यापारी करून बाजार आमटी करायची, म्हणजे बाजार करतात म्हणून हे आमटी, बाजार आमटी, हां हे नाव पडलं.
हां हां, म्हणून बाजार आमटी.
मग ते पहिले व्यापारी थोडा मसाला, डाळ, भाकरी, ज्वारी असं घेऊन जायचे.
हां हां
आणि जिथं मुक्काम होणार आपला, आता पंढरपूर सांगोला, आता सांगोल्यातलं बाजार केला, पंढरपूर मुक्काम केला ना आज, उद्या दुसऱ्या दिवशी पंढरपूर बाजार आहे, मग पंढरपूर मुक्काम केल्यानंतर ते आमटी बनवायची, भाकरी, मग ते नाव पडलं बाजार आमटी.
हां हां, बर, बाजार आमटी. मग 2005ला कसं सुचलंय?
हे आमचे चुलते आहेत पुरत भाऊ म्हणून, कृष्णात भाऊ पुरवत, डायरेक्टर, व्हाईस चेअरमन होते माझे, कृष्णात रामचंद्र पुरवत.
ते साखर कारखान्याचे डायरेक्टर. हां, त्यांचं नाव काय? हां, त्यांना सुचलंय.
त्यांना म्हणजे हॉटेल व्यवसाय म्हणजे त्यांची प्रोत्साहन दिलं आम्हाला सगळ्यांना. म्हणजे आमचा सुद्धा भाऊ राहुल पुरवला, त्याला छंद होता आम्हाला सगळ्यांना की हॉटेल व्यवसाय करायचा.
हां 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 हां.
मग त्यातनं हे आमच्या चुलत्यांच्या प्रोत्साहनामुळे थोडंसं पुशप मिळालं आम्हाला सगळ्यांना.
मग 2005ला करकममध्ये पहिली सुरू झाली.
पहिलं फ्रेंड
मग त्यानंतर पुढची ब्रँच?
परत इथं महावीर रसोई म्हणून आहे इथं ठाकरे चौकात, इथून 1-2 किलोमीटर पुढं, तिथं एक दुसरी ब्रँच, तिसरी ब्रँच पुणे, हां आता चौथी इथं, आणि इथं ठाकरे चौक कॉलेज चौक आहे इथं, तिथं पुतण्याचे आहे, ऋषभ पुरवत नाव त्याचं.
हां हां हां, दुसरी ब्रँच. हां, तिसरी पुणे. हां हां, तिथे पाच पुढची. ओके. पण आता मला असं कळलं की ग्राहक जे येतात तुमच्याकडे कुठून कुठून येतात?
आत्ता मग असे नाशिकचे होते कस्टमर, नाशिकचे, त्यांनी 5 लिटर आमची पार्सल दिली, 5 लिटर.
किती? नाशिकचे ग्राहक पंढरपूरला आले तरी 5 लिटर इथून ते किती दिवस टिकते?
आज नाही तर उद्याच नाही पण खाऊ शकते ती, आणि त्यांना त्रास होत नाही मेन म्हणजे कुठला, म्हणजे असं काय ॲडिशनल काय काय नाही, काय नाही, हो काय काय नाही, काय नाही, काय नाही.
क्या बात आहे. हां, डायजेशनला दुसऱ्या दिवशी सकाळी टॉयलेटला जायची वगैरे फार. ओके. आणि असे कुठून कुठून ग्राहक येतात तुमच्याकडे?
आता ऑल ओव्हर महाराष्ट्राचं आहेच, ऑल इंडिया सुद्धा येतील परत.
क्या बात आहे. पण मला असं कळलं की आता तुम्ही ते पाऊच पण तयार करून द्यायला लागलं ते.
हो ते आहे करकममध्ये 3-4 आहेत बघा व्यापारी, ते पाऊच बनवलेले आता, कुंभार म्हणून आहेत, आलेकर म्हणून आहेत, असे 2-3 आहेत तर पाऊच हा तयार मस्त देतात झालं होतं म्हणजे
हां, बाजार आमटीचं तयार मसालाच बनवून द्यायचा, मग ते फक्त गरम पाणी करून त्याला टाकून. कसं सुचतं हे सगळं तुम्हाला लोकांना?
होते तसं. म्हणजे ह्यात हॉटेलच्या व्यवसायात गेल्यानंतर होते, म्हणजे आमच्या कसं आहे गल्ली गल्लीत आम्हाला आचारी भेटते तुम्हाला आमटीचे 10-5 10-5, म्हणजे गल्लीत 4-5 आचारी बनतात.
मी आज त्यांचं इथे येऊन जेवण केलं. बाजार आमटी माझी खाण्याची दुसरी तिसरी वेळ आहे. कारण तर मी जेव्हा कधी करकमला जाईल ना तेव्हा तुम्हाला तिथला प्रत्यक्षात फ्लेवर पण दाखवेल. पण मला ह्या बाजार आमटीबद्दल खरोखरच उत्सुकता होती की रोज 2.5-3 लाख रुपयाची बाजार आमटी म्हणजे महिन्याला बघा 90 लाख ते 1 कोटी रुपयाचा उलाढाल आहे तिथे या बाजार आमटीची. आणि स्वकष्टाची आहे. एक असा ब्रँड जो ग्रामीण भागातला इतका मोठा होऊ शकतो. बरं, आता काही लोकांना याच्या बरं हे यांचं प्रमोशन नाही, मी जस्ट जेवायला आलो आणि मला ह्याच्याबद्दलची उत्सुकता जी नेहमीच असते, तसं मला असं यांच्याशी गप्पा मारल्यानंतर वाटलं की आपण हे महाराष्ट्राला सांगायला पाहिजे. ह्याच्या काही ब्रांचेस वगैरे देता का तुम्ही?
ब्रँच नाही नाही
नाही ना? काही लोकांना तुमच्या आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही प्रश्न पडले, कोणाचा नंबर द्यायचा?
कशासाठी?
फोन करणार लोक तुम्हाला, आम्हाला ह्याची अजून माहिती द्या, असं करा, तसं करा.
माझा नंबर 7709 31 2009.
सांगा नंबर तुमचा. आता तुम्हाला खूप फोन येणार लोकांचे.
Thank you.
असं आहे की आपल्या महाराष्ट्रातले, महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या तर फारच समृद्ध आहे, पण महाराष्ट्राची खाद्य संस्कृती पण फार मला वैविध्यपूर्ण वाटते. आता बघा, मस्त अशा, खरं तर इथं चूल पाहिजे होती, चुलीवर केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं.
सुलभ हो, बरोबर आहे.
होय, बाजरीच्या आणि ज्वारीच्या का भाकरी? माय, रोज किती भाकरी बनतात? हा, अंदाजे सांगा की मग. खवापोळी आहे का तयार? खवापोळी पण जी यांची स्पेशालिटी आहे बरं का. आहे का? कुठं आहे आता इथे बनली? ही बघा यांची खवापोळी, ही सुद्धा यांची स्पेशालिटी आहे सोलापूर भागामध्ये. ही खवापोळी ही सुद्धा एक, आणि मस्त तूप टाकून आहे ना?
हो,
तूप कुठ कशाचं?
आपलं गावरान तूप, म्हशीचं तूप.
म्हशीचं तूप ठेवा माय. तर ही जी खाद्य संस्कृती आहे ती महाराष्ट्रात प्रत्येकाने बघायला हवी, समजून घ्यायला हवी. मला आनंद आहे, पंढरपूरला आलात की आता हे लोक तुमच्याकडेच येणार.
हो, धन्यवाद.
चला, thank you so much. तुम्हाला आमच्या ह्या मी जे रोज प्रवासामध्ये वेगळे लोक मला भेटतात त्यांच्याशी तुमची ओळख करून देतो, कारण मला समाधान वाटतं की ही आपली अशी छोट्या छोट्या गावातली प्रत्येक गोष्ट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेली पाहिजे, आणि महाराष्ट्रातच का, जगभरात गेली पाहिजे. आता जगात तुम्ही पार्सल कसं पाठवणार महाराज?
बोटे ना.
<laughs> सो थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा बघा ही बाजार आमटी आणि तिचा हा मसाला.